हाँ जी, इधर देखो, इधर देखो, इधर उसका भी देना अपना हो गया बस। स्टिचिंग लगी है बाजू में। हाँ जी।
रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अं, किती जणांनी रक्तदान शिबिर केलेलं आहे आणि करण्यामागील काय उद्देश होता रक्तदान शिबिर?
मी आझाद समाज पार्टीच्या संजय फुलझेले बोलतो. आज नरेश भाऊ चाचरकर यांच्या नेतृत्वात नगिनामधून भाई चंद्रशेखर आझाद प्रथमतः निवडून आले. या निमित्तानं रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये कमीत कमी शंभर लोकांचं रक्तदान शिबिर होणार आहे, सकाळी दहा वाजेपासून तर दोन वाजेपर्यंत. आज अख्ख्या भारतामध्ये भाई चंद्रशेखर आझादच्या जे कार्य आहे त्या कार्यामुळे समाजामध्ये एक मोठी चेतना आलेली आहे. या चेतनेमुळे आम्हालाही बरं वाटते की बा या निमित्तानं समाजाचा एक चेहरा खासदार म्हणून निवडून आल्यामुळे समाजामध्ये जे मरगळ होती ते संपलेली आहे आणि कार्यकर्ते उत्साहामध्ये आहेत. या उत्साहाच्या कारण आपण पाहता की आज येथील रक्तदान शिबिर इथं होत आहे. भरपूर प्रमाणात कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत. आज आम्ही आम्ही चाहतो आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मी हे चाहते की बा या समाजामध्ये जे काही अन्याय अत्याचार होतात त्याच्या त्या अन्याय अत्याचाराच्या वाचा फोडण्यासाठी भीम आर्मी आझाद समाज पार्टी हे तत्पर राहील आणि सर्व लोकांच्या प्रश्नासाठी धडपडत राहील आणि त्यांचे प्रश्न घेऊन आंदोलन करत राहील. आणि आम्ही आम्ही पाहतो की भविष्यामध्ये येणारा काळ भाई चंद्रशेखर आझाद, आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मीचा आहे, जेणेकरून या समाजामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालेलं आहे. भरपूर कार्य कार्यकर्ते आपल्या नागपूर शहरात, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या भारतामध्ये एक नवीन आशाची किरण आपल्याला दिसत आहे.
एक मिनिट, पुढे या आयोजन करण्यात आले आलेलं आहे. काय उद्देश होता आणि अ, हल्ली आतापर्यंत किती जणांनी रक्तदान केलेलं आहे?
आता वीस बावीस जणांना रक्तदान केलं आहे. आणखीन अ, समोर पोरं येत येतच आहे. चंद्रशेखर भाई हे नगिनामधून पार्षद झाले आहे, त्यांच्यामुळे रक्तदान शिबिर ठेवलं आहे, कारण की त्यांना प्रेरित होऊन आम्ही सगळे काम करतो महाराष्ट्रात, भीम आर्मी, आजाद समाज पार्टी, त्याकरता ब्लड डोनेशन कॅम्प ठेवला आहे. आणि
जिल्ह्याचे अध्यक्ष आहात आणि स्थानिक स्वराज्य संस्थेची आता निवडणुका होणार आहे, विधानसभा असो की महानगरपालिका, काय स्थिती राहणार आहे? काय तुम्ही निवडणूक लढणार?
मी स्वतःला अध्यक्ष नाही समजत, मी कार्यकर्ता आहो. चंद्रशेखर भाई आझादच्या बाबासाहेबांचा कार्यकर्ता आहो. त्यांच्या मुवमेंटला फॉलो करतो, त्यांच्यासाठी काम करतो. अगर महाराष्ट्रात आम्हाला अगर सोबत नाही घेतलं तर आम्ही सगळ्या जगून इलेक्शन लढणार आहोत.
म्हणजे अ, तुमच्याशिवाय म- राज्यामध्ये सत्ता बनणार नाही?
सत्ता बनणार नाही.
अ, जिल्ह्यामध्ये काय स- संघटन बांधणी झालेली आहे?
पुष्कळ झाली आहे. भीम आर्मीचं नाव म्हटलं तर कोणी ओळखते. आज तिसरा पक्ष महाराष्ट्रामध्ये भीम आर्मी म्हणून ओळखला जाते. न्यायासाठी लढणारा भीम आर्मीच पक्ष आहे, जो सगळ्यासाठी हक्कासाठी न्यायासाठी लढतो.
अ, आपले आपले जे उमेदवार आहेत ते फायनल झालेले आहेत का?
फायनल झालेलं नाही. आता कसं आहे, सगळ्यात माहीत आहे विधानसभा लढणार आहे. आता ज्यांना तिकीट नाही भेटणार आपण त्यांना तिकीट देऊन.
म्हणजे आपण पूर्ण तयारीनिशी आता
पूर्ण तयारी, पूर्ण तयारी.